जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, भारताने आपली पहिली अणुचाचणी जी घडवून आणली किंवा पहिला अणुस्फोट जो घडवून आणला तो दिनांक अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. हा अणुस्फोट जो होता हा भूमिगत स्वरूपाचा होता आणि या कारवाईचं नाव जे होतं, सांकेतिक नाव, ते होतं स्माइलिंग बुद्धा. आणि बुद्ध हसला, कारण की हा जो दिवस होता अठरा मे हा बौद्ध पौर्णिमेचा दिवस होता. मित्रांनो, भारताने एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जेव्हा चाचणी घेतली तेव्हा भारताच्या पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आणि कोणत्या स्थळी ही चाचणी घेतलेली आहे तर वाळवंटी प्रदेश आहे दोस्तांनो राजस्थान राज्यातील. आणि कोणता प्रदेश आहे तो तर पोखरण येथे ही चाचणी घेतलेली आहे. आता दोस्तांनो, शास्त्रज्ञांच्या प्रकल्प प्रमुखपदी डॉ होते डॉक्टर होमी सेठना आणि प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून राजा रामण्णा कार्यरत होते. अणुचाचणी घेणारा भारत हा जगातला सहावा देश झालेला आहे. अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स आणि चीन नंतरचा सहावा देश म्हणजे भारत देश. या अणुचाचणीचा उद्देश जो होता तो होता स्वसंरक्षण, कारण की एकोणीसशे बासष्टला भारत चीन युद्ध आणि एकोणीसशे पासष्टला भारत पाक युद्ध झालं होतं, त्यामुळे स्वसंरक्षणाची गरज भारताला होती. आणि या स्फोटाची जी क्षमता होती ती होती आठ ते बारा kilo ton T N T. T N T म्हणजे ट्रायनायट्रोटोल्यून. आता या घटनेचे पडसाद अतिशय वेगळ्या स्वरूपात उगवलेले आहेत. अमेरिका आणि कॅनडा या देशांकडून भारतावरती आर्थिक निर्बंध लागू करण्यात आलेले होते. धन्यवाद दोस्तांनो.